नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटी वाढली तर रिटायरमेंट वेळी किती एकत्रित रक्कम मिळणार या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्रीय कर्मचाऱ्यांना म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईजना मिळणारा महागाई भत्ता 50% वर पोहोचला आहे. तर महागाई भत्त्यात झालेल्या या वाढीमुळे 1 जानेवारी 2024 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट वेळी मिळणारी ग्रॅज्युटी 25 लाख रुपये झाली आहे, जी पूर्वी 20 लाख रुपये होती. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटच्या वेळी मिळणाऱ्या या 25 लाख रुपयांवर कोणताही कर, टॅक्स द्यावा लागत नाही. तर ही रक्कम पूर्णतः टॅक्स फ्री आहे. मात्र खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी टॅक्स फ्री ग्रॅज्युटीची मर्यादा केवळ 20 लाख रुपये आहे. तर मित्रांनो, पर्सनल पब्लिक ग्रीव्हन्स आणि पेन्शन मंत्रालयाच्या अधीन असलेल्या Department of Pension and Pensioners वेलफेअरने कार्यालयीन ज्ञापन जारी करून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% वर पोहोचल्यानंतर सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याच्या सरकारच्या निर्णयाच्या आधारावर सेंट्रल सिव्हिल सर्व्हिसेस म्हणजेच पेन्शन 2021 अंतर्गत रिटायरमेंट ग्रॅज्युटी आणि मृत्यूनंतर मिळणाऱ्या ग्रॅज्युटीचा जास्तीत जास्त मर्यादेत 25% वाढ करण्यात आली आहे. तर ही मर्यादा 20 लाख रुपयांवरून 25 लाख रुपये करण्यात आली असून 1 जानेवारी 2024 पासून लागू झाली आहे. तर मित्रांनो, ग्रॅज्युटी म्हणजे ती रक्कम जी कर्मचाऱ्याला त्याने आपल्या एम्प्लॉयरला दिलेल्या सेवाच्या बदल्यात सन्मान म्हणून दिली जाते. तर ही रक्कम एम्प्लॉयरला रिटायरमेंट वेळी किमान 5 वर्षाच्या सेवेनंतर कंपनी सोडल्यास दिली जाते. तर ग्रॅज्युटी ही कर्मचाऱ्यांच्या ग्रॉस सॅलरीचा एक भाग असतो, पण ती नियमितपणे दिली जात नाही, तर ती कर्मचारी कंपनी सोडत असताना एकत्रित स्वरूपात दिली जाते. तर मित्रांनो, ग्रॅज्युटी ही कर्मचाऱ्याला दरमहा मिळणाऱ्या सॅलरीच्या आधारावर कॅल्क्युलेट केली जाते. तर ग्रॅज्युटी मिळवण्यासाठी कर्मचाऱ्यांनी किमान 5 वर्षे सतत सेवा दिलेली असावी. मात्र कर्मचारी मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास हा नियम लागू होत नाही. तर 5 वर्षाच्या कालावधीसाठी एका वर्षात 240 कामकाजाचे दिवस मानले जातात. तर कर्मचारी रिटायर्ड झाल्यास, सेवामुक्तीसाठी पात्र असल्यास, सलग 5 वर्षे एका कंपनीत सेवा दिल्यानंतर राजीनामा दिल्यास, मृत्यू झाल्यास किंवा आजारपण किंवा अपघातामुळे अपंगत्व आल्यास ग्रॅज्युटी दिली जाते. तर मित्रांनो, अलीकडेच ट्रेड युनियनच्या प्रतिनिधीशी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासोबत झालेल्या प्री बजेट मीटिंगमध्ये ग्रॅज्युटी कॅल्क्युलेशनच्या नियमांमध्ये बदल करण्याची मागणी केली आहे. तर त्यांनी ग्रॅज्युटी पेमेंट कॅल्क्युलेशनसाठी सध्याच्या 15 दिवसाच्या वेतनाऐवजी एक महिन्याच्या वेतनाचा आधार घेण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे रिटायरमेंटच्या वेळी कर्मचाऱ्यांना अधिक ग्रॅज्युटी मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.